तू एक देवी आहेस आणि तू रोज देवीसारखी दिसतेस.
म्हणजे आमच्या सेटवर शाळेच्या बाहेर जे पदार्थ मिळतात, चिंच, बोरा, बोरकुटं, हे आम्हा सगळ्यांना खायला आवडतात. याचा सप्लायर आहे आमचा. दे धमालमध्ये दुष्यंतला जो त्रास द्यायचा तो कोण होता?
मालिकेत कचाकच भांडणारे भावंड आज एकमेकांना जी कॉम्प्लिमेंट देतात, म्हणजेच कोण Lakshmi Niwas मालिकेतले हे जे आपले लाडके कलाकार. Hello everyone.
Hello, मस्त.
हॅलो, मस्त.
हॅलो, आम्ही मस्त.
मजेत.
मीच आहे ना, Lakshmi Niwas टीम आली आहे हे सांगावं लागत नाही, आवाज आला की कळतं की हा छान दिसतंय यार सगळे. म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळं फॉलो केलंय. ट्रेडिशनल विथ ट्विस्ट आहे, इथे एकदम मॉडर्न आहे, इकडे जरा पारंपरिकच आहे.
अगदीच.
पारंपरिक आहे.
आम्हाला सांगितलं होतं कॅरेक्टर प्रमाणे या, त्याच्यामुळे आम्ही अगदी पाळले आहेत आमचे नियम.
दिसतात सुनबाई.
अरे काय बोलायचं, मी खरं तर उखाणा घेतला होता ना मागे माझ्या सुनेसाठी आणि तो तंतोतंत खराच आहे, दिसतच आहे ते मूर्तिमंत रूप.
देव ऐकतोय आणि लवकरच ट्रॅकही तसा येऊ दे मालिकेचा. सासूबाईंना
सासूबाई आमच्या देवी आहेत आणि त्या देवीसारख्याच दिसतात. आज नव्हे, आम्ही रोजच त्यांना म्हणतो की तू एक देवी आहेस आणि तू रोज देवीसारखी दिसतेस, त्यामुळे ती तशीच दिसते आजही.
वरद काय म्हणजे हे कोणाचे मिरवतोस
हे माझं आहे आणि हे माझं आहे. हे अवॉर्ड फंक्शनसाठी आहे, म्हणजे हा म्हणजे स्टेजवरचं दिसलं पाहिजे म्हणून.
दिसलं पाहिजे म्हणून स्टेजवरच.
आणि हे म्हणून आहे कारण की कॅमेऱ्यामध्ये मी चांगला दिसलो पाहिजे म्हणून.
मग ते घाल ना.
ना, ते कॅमेरा ऑन
Oh my God,
ती बाबांवर गेली.
same to same.
Correct.
वीणा वहिनी येत आहेत.
त्या ट्रॅफिकमध्ये फसलेत.
वीणा वहिनी तयार नाही, तयार होत आहेत, येत आहेत, येत आहेत.
तयार होत आहेत का? ओके.
माहितीये ती तयार होते हे तुझ्यापर्यंत.
ट्रॅफिक मध्ये फसले असं कसं सांगेन?
मी कॅरेक्टरमध्ये होते यार.
मी पण म्हणूनच तर म्हटलं तयार होत आहेत.
पण आहे ना, नामांकन आहे आणि ना या निमित्ताने सगळा परिवार जमलाय झी मराठीचा. किती भारी वाटतं सगळ्यांना भेटून आणि कौतुकाची थाप येते. दुसऱ्या मालिकेतले कलाकारही आपले येऊन तुझं काम खूप छान होतं यार, ती एक वेगळीच पोचपावती असते ना.
हो, ऍक्च्युली बरेच कलाकार भेटतायत आणि एवढी वर्ष काम केल्यावर जे सगळ्या सिरियलमधले सगळे आपलेच सहकलाकार असतात, सगळे या निमित्ताने भेटतात, म्हणून झी अवॉर्ड्सला यायला मजा येते.
खूप छान.
आणि आता पल्लू बरोबर तर मी काम केलेलंच होतं आधी सुद्धा, ह्याच्यावर पण केलं होतं निखिल बरोबर, अक्षू बरोबर मी पहिल्यांदा केलं, पण आमचं पहिल्याच दिवशी गट्टी जमली. सो कसं आहे की मजा येते एकतर इकडे आलं की, आणि सगळे छान कॉम्प्लिमेंट्स देतात तर अजून छान वाटतं.
प्रत्येकाबद्दल एक प्रश्न विचारेन, ते कोण आहे सेटवर मला सांगायचं, ठीक आहे. सर्वात खोडकर, एकदम प्रो मॅक्स लेवलचा खोडकर कोण आहे?
तिने असं बघितलं, असं केलं माझ्याकडे.
स्वाती. हो, दुसरं खोडकर तसं कोणी
इथे असल्यांपैकीच सांगायचंय. अरे बाबा, हा
नाही, कोणी सांगू शकतो. स्वाती, हा म्हणजे स्वाती.
स्वातीताई ती खूप बिझी असते खोड्या करण्यामध्ये.
तर काय खोडी
हम्म.
कॉपीराईट येईल तिथे काय.
नको.
हा, कॉपीराईट येईल, नको नको.
बरं, ट्रेंड फॉलोवर सेटवर कोण आहे जो अरे हा सॉन्ग ट्रेंड होतोय, आपण ही रील करायचीच आहे, असं कोण?
चू.
सिंचू दीदी. हा,
सिंचना.
एक एकदम हेल्दी खाणारं, ए तुम्ही हे खाऊ नका असं सांगणारं असं ना टीचर.
मी काय तू जे हा आणि आनंद,
अधिराज.
अधिराज.
हा.
शुगर फ्री, त्याला शुगर म्हणजे एक कण पण नाही खात तो शुगरचा. आणि त्या दिवशी काय झालं, तो हाजमोला खाणार होता. म्हणलं की खा हाजमोला. म्हणलं शुगर आहे का? म्हणलं तू खा मग मी तुला सांगतो. म्हणलं हा घे. मग मी त्याला मागे पॅक दाखवला, तोला 100 ग्राम शुगर होती त्याच्यात. तो बोलतो अरे वेडा आहेस का, आता मी जाडा होईल. म्हणलं एवढीशी शुगर खाऊन तू जाडा होशील. आणि त्यानंतर मग आतूने मिठाई आणलेली एक पिंक कलरची, सगळ्यांनी खाल्ली. आणि आम्ही सांगतोय त्याला की एवढीशी खाल्ल्याने काय नाही होत, तरी तो खातच नव्हता. म्हणजे त्याला एवढीशी पण शुगर चालत नाही. आणि दुसरी रेणुका मावशी, तीच सांगते की अरे हे खाऊ नको आता, तू आत्ताच आलायस, रात्र आहे, कोल्ड्रिंक पिऊ नको, हे नको खाऊ असं.
आणि तू स्वतः स्वतः
मी कुठे काय सांगतो, मी उलट हा मी बोरकुट.
तो बोरकुट आणून आम्हाला खायला घालतो.
म्हणजे आमच्या सेटवर शाळेच्या बाहेर जे पदार्थ मिळतात, चिंच, बोरा, बोरकुटं, हे आम्हा सगळ्यांना खायला आवडतात. याचा सप्लायर आहे आमचा.
दुष्यंत सुद्धा या इंटरव्ह्यूमध्ये इन झालाय. हाय दुष्यंत, खूप छान दिसतोय.
Thank you, thank you so much.
दुष्यंतनी खूप लहान वयापासून स्टार्ट केलं होतं मालिकेत काम करायला. दे धमालमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं. तू बघितलेलं याचं काम?
मी 3 इडियट्स मध्ये पण बघितलंय त्याला. हा,
तू जितका वयाचा होतास दे धमालला, मला असं वाटतं वरद सुद्धा त्याच वय ऑलमोस्ट.
Almost, almost.
<laughs>
हां.
तुला हे माहिती आहे का, दे धमालमध्ये दुष्यंतला जो त्रास द्यायचा तो कोण होता?
हा होता.
<laughs>
मला सांग दुष्यंत की आपण Zee Marathi बघत त्यावर काम करत मोठे झालो आणि आता मोठी अशी फिलिंग आली आहे का, मोठे आपण झालो
मोठं व्हायचं फिलिंग आलंय. हां, म्हणजे वयाने तर आता जाऊ दे, त्याच्याबद्दल काही न बोललेलं बरं. पण हो, पहिली सिरियल Zee Marathi, तेव्हा अल्फा TV Marathi होतं आणि आज परत Lakshmi निवासच्या निमित्ताने परत एकदा खूप वर्षांनंतर झी मराठीवर काम करतोय. So it's like coming back home, घरी आल्यासारखं वाटतं. आणि it's always fun working with Zee. It's always, I love working with Zee. आणि घरोघरी महाराष्ट्रात पोहोचलेलं आहे, त्यामुळे ऑफकोर्स मजा येते आणि त्या हिशोबाने खूप ग्रँजर आहे, त्यामुळे मोठं झाल्याचं फिलिंग निश्चित येतं.
तर ही जरा वेगळं आहे, जरा वेगळं.
That's right. यावेळेला फर्स्ट टाइम निगेटिव्ह रोल करतोय, सो त्याची वेगळी मजा निश्चित आहे आणि लोकांना आवडतंय, सो टचवूड.
धमाल गँगकडे मी येईन.
बोला.
काय आठवणी सांगशील आम्हाला किंवा म्हणजे दुष्यंतला बघून काय?
दुष्यंत आणि मी आम्ही एकत्र त्याचं पहिलं जे काम होतं तिथे गेलं होतं आणि त्याचं कास्टिंग होत असताना आम्ही एकमेकांचे कॉम्पिटिटर होतो. हो. आणि हां, आणि दे धमालची मजा सांगायची झाली तर दे धमाल त्यावेळेस पायलट एपिसोड आधी केले जायचे. सो 15 डिसेंबर 2001ला पहिला पायलट एपिसोड शूट झाला आणि 15 डिसेंबर 2002ला तो अप्रूव्ह होऊन पुढे गेला आणि त्या दरम्यान माझी होती 10वी, त्यामुळे मला ती सिरियल पुढे करता आली नाही. म्हणून तुम्हाला फक्त त्याच्या ब्रेक बंपरमध्ये आणि पहिल्या एपिसोड्समध्ये मी दिसतो, बाकी मग यांनी ती धुरा सांभाळली सगळी.
सो निखिलनी जे पायंडा घालून दिला होता तो फक्त आम्ही पुढे कॅरी फॉरवर्ड केलाय.
निमित्ताने ही आठवणही समोर आली आणि खूप भारी वाटतंय मला. आणि नॉमिनेशन आहे मालिका आणि छान दिसताय तुम्ही सगळे as usual. Thank you so much. बरेच जण थांबले तर मी इथेच थांबते आणि ऑल the very best सगळ्यांना. बरं, आनंदीला तू बघितलंस का?
नाही.
तू बघ.
तुझी आई वाटते.
हो, ॲब्सोल्युटली.
तिची आई.
हो, आनंदी नऊवारी साडी नेसून आली.
आतमध्ये आहे, आतमध्ये बसली आहे.
Thank you so much guys, all the
Thank you, thank you.
Thank you, thank you.